एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये रिलीज झालेल्या कल्ट फिल्म मिस्टर इंडियाचे दिग्दर्शक शेखर कपूर यांनी या चित्रपटाशी संबंधित एक किस्सा शेअर केला आहे. शूटच्या दिवसांची आठवण करून देताना शेखर म्हणाले की, चित्रपटाच्या एका प्रसिद्ध दृश्यात एक झुरळ श्रीदेवीचा पाठलाग करतो. झुरळाच्या भीतीने श्रीदेवी खोलीभर धावू लागते. हा सीन शूट करणं त्याच्यासाठी मोठं आव्हान होतं, कारण झुरळाला कसे शूट करायचे हा मोठा प्रश्न होता. चित्रपटाचे सिनेमॅटोग्राफर बाबा आझमी यांनी यावर उपाय शोधला. डेली पोस्टशी बोलताना शेखर म्हणाला, बाबा आझमी आणि मी झुरळांना दारू पाजण्याचा विचार केला. नशेत असताना तो काहीतरी करेल. दोघांनी झुरळासमोर थोडी रम सांडली. काही वेळाने झुरळ प्रत्यक्षात इकडे तिकडे धावू लागले. शेखरला वाटले की तो झुरळ खरोखरच नशेत आहे. तो म्हणाला, झुरळांना दारू आवडली असेल.
रणवीर अलाहाबादीच्या मुलाखतीदरम्यान शेखर कपूर यांनी मिस्टर इंडियाच्या निर्मितीदरम्यानचा एक रंजक प्रसंग सांगितला होता. त्याने सांगितले की, निर्माता बोनी कपूर आणि मुख्य अभिनेता अनिल कपूर चित्रपट निर्मितीदरम्यान खूप घाबरले होते. ते म्हणाले की, ज्या दिवशी चित्रपट सुरू झाला त्या दिवशी अनिल कपूर घाबरला होता. तो खूप घाबरतो. बोनीसुद्धा खूप घाबरला होता. तो चित्रपट चालेल की नाही असा विचार करत होता. तो म्हणाला होता, आमचे सर्व पैसे गुंतवलेले, संपूर्ण कुटुंबाचे, संपणार आहेत. भीती होती, काय होईल हे कोणालाच माहीत नव्हते.
misterindia हा त्या काळातील मेगा बजेट चित्रपट होता. misterindia हा चित्रपट ऐंशीच्या दशकात तीन कोटी ऐंशी लाख रुपयांमध्ये बनला होता. त्या काळात ही मोठी रक्कम होती. हा अशा प्रकारचा एकमेव काल्पनिक चित्रपट होता, ज्यामध्ये गायब होण्याची कथा दाखवण्यात आली होती. अनिल कपूरच्या आधी ही भूमिका अमिताभ बच्चन यांना देण्यात आली होती. मात्र अमिताभ यांना ही कल्पना आवडली नाही. त्यांना असे वाटले की या प्रकारचा सायन्स फिक्शन चित्रपट चालणार नाही, म्हणून त्यांनी चित्रपटात काम करण्यास साफ नकार दिला. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये प्रदर्शित झालेला हा चित्रपट ब्लॉकबस्टर ठरला असला तरी त्याला अजूनही कल्ट स्टेटस आहे.